उपवासाची एकदम खमंग आणि खुसखुशीत अशी sabudana बटाटा चकली कशी बनवायची हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इथे ही चकली तुम्ही बघू शकता अगदी तिप्पट चौपट फुललेली आहे आणि एकदम खुसखुशीत स्वरूपाच्या या चकल्या तयार होतात. इथे या चकल्यांचा तुम्ही रंग देखील बघू शकता, अतिशय सुरेख असा रंग या चकल्यांना आलेला आहे. बऱ्याच वेळा काय होते की जेव्हा आपण या चकल्या तळण्यासाठी घेतो तेव्हा तळताना या चकल्या फार जास्त फुलत नाहीत आणि खाताना मग या चकल्या कडक लागतात. यामध्ये जो sabudana टाकलेला आहे तो sabudana कडक तशाच्या तसा राहतो, तर तसं काही होऊ नये, या चकल्या एकदम खुसखुशीत स्वरूपाच्या तयार व्हाव्यात म्हणून इथे ह्या चकल्या बनवताना मी काही महत्त्वाच्या टिप्स देखील सांगितलेल्या आहेत. त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्या ज्या चकल्या आहेत ते एकदम खुसखुशीत स्वरूपाच्या तयार होतील. तसेच ही चकली बनवण्यासाठी लागणारं sabudana आणि बटाट्याचं अचूक असं प्रमाण इथे मी सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे तुमची जी चकली आहे ती न बिघडता एकदम खुसखुशीत स्वरूपाची तयार होईल. चला तर मग वेळ न घालवता ही sabudana बटाटा चकली कशी बनवायची ते पाहूयात. ही चकली बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला sabudana भिजत घालावा लागणार आहे. त्यासाठी इथे हा मी दीड वाटी sabudana घेतलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये हा sabudana पाव किलो म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम आहे. आता हा sabudana आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, कारण साबुदाण्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये स्टार्च असतं, त्याच्यामुळे हा sabudana आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तर आता या साबुदाण्यामध्ये मी भरपूर असं पाणी टाकते आणि साधारण तीन पाण्याने हा sabudana मी स्वच्छ असा धुवून घेते. इथे साधारण तीन पाण्याने sabudana मी धुवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर जेवढा आपण sabudana घेतलेला होता तेवढंच पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. तर दीड वाटी sabudana इथे मी घेतलेला होता, त्यासाठी दीड वाटी पाणी याच्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. इथे हे जे मी पाण्याचं प्रमाण वापरलेलं आहे ते अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. एवढ्या पाण्यामध्ये आपला जो sabudana आहे तो अगदी व्यवस्थितपणे भिजला जातो. आता याच्यावरती झाकण ठेवायचे आणि पाच ते सहा तासासाठी हा sabudana आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही रात्रभर देखील हा sabudana भिजवून घेऊ शकता. तरी इथे हा sabudana रात्रभर मी भिजवून घेतलेला आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघूयात. इथे तुम्ही बघू शकता अगदी छान आणि मोकळा सुटसुटीत असा आपला sabudana भिजला गेलेला आहे. हाताने देखील मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता एकदम मऊसूद असा हा sabudana आपला भिजला गेलेला आहे. अशाच पद्धतीचा sabudana आपल्याला चकली बनवण्यासाठी पाहिजे. आता हा भिजवून घेतलेला जो sabudana आहे तो आपल्याला अशा पद्धतीने मोकळा आणि सुटसुटीत तयार करून घ्यायचा आहे, कारण हा sabudana आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला जो sabudana आहे तो मी संपूर्ण सुटसुटीत आणि मोकळा तयार करून घेतलेला आहे. आता हा sabudana वाफवून घेण्यासाठी गॅस ऑन करून गॅसवरती इथे मी कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने आपण sabudana मोजून घेतलेला होता त्याच वाटीने आपल्याला तीन वाटे पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. दीड वाटी आपण sabudana भिजत घातलेला होता त्यासाठी त्याच्या दुप्पट म्हणजेच तीन वाटे पाणी कढईमध्ये टाकून घ्यायचे. sabudana शिजवून घेण्यासाठी हे जे मी पाण्याचं प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. आता हे पाणी आपल्याला चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता याच्यामध्ये संपूर्ण sabudana आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला एकदम लो करायची आहे, कमी करायची आणि हा sabudana पाण्यामध्ये आता आपण मिक्स करून घेऊयात. आपल्याला हा sabudana फार जास्त वेळ शिजवून घ्यायचा नाही आहे, तर आपल्याला फक्त हा sabudana चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंतच आपण हा sabudana पाण्यामध्ये वाफवून घेणार आहोत.
आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचे आणि हा sabudana आपल्याला दहा ते पंधरा मिनिटे अशाच पद्धतीने मध्ये मध्ये हलवून चांगला वाफवून किंवा शिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने sabudana वाफवून किंवा पाण्यामध्ये शिजवून घेतल्याने जो sabudana आहे तो अगदी व्यवस्थितपणे शिजला जातो आणि मग चकली तळल्यानंतर ती अगदी छान अशी फुलते आणि खाताना मग चकली अजिबात कडक लागत नाही, एकदम खुसखुशीत स्वरूपाची चकली तयार होते. सात ते आठ मिनिट झालेले आहेत. आता तुम्ही बघू शकता साबुदाण्यामध्ये टाकलेलं जे काही पाणी आहे ते संपूर्ण आटलं गेलेलं आहे आणि हा sabudana आता ट्रान्सपरंट होण्यास सुरुवात झालेली आहे. आता हे आपल्याला अगदी व्यवस्थितपणे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत पंधरा ते सोळा मिनिटे झालेले आहेत आणि आता हा sabudana तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थितपणे वाफरला गेलेला आहे. आता हा sabudana आपल्याला एका ताटामध्ये काढून घेऊन थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये किसलेले बटाटे मिक्स करून घेणार आहोत. तर आता सुरुवातीला हा sabudana मी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेते, म्हणजे तो व्यवस्थितपणे थंड होईल. इथे मी सगळा sabudana मोठ्या परातीमध्ये थंड होण्यासाठी काढून घेतलेला आहे. आता हा sabudana आपला थंड होते तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. इथे मी एक किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. आज आपण इथे एक किलो बटाट्याच्या प्रमाणामध्ये ही चकली बनवतोय. आता या बटाट्याचं जे साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे बटाटे आपल्याला व्यवस्थितपणे उकडून घ्यायचे आहेत आणि या बटाट्याचं संपूर्ण साल आपल्याला काढून टाकायचं आहे. थोडंसुद्धा साल आपल्याला इथे ठेवायचं नाही, कारण आपण चकली साऱ्यामधून बनवताना मग साऱ्यामध्ये हे साल अडकू शकतं, त्याच्यामुळे आपल्याला संपूर्ण जे काही साल आहे ते बटाट्याचं काढून टाकायचं आहे. तसेच बटाट्याचा कोणताही वाळवणाचा पदार्थ बनवताना आपल्याला जे काही बटाटे आहेत ते हलकेसे पिवळसर रंगाचेच घ्यायचे आहेत. म्हणजेच जो बटाटा आतमधून थोडासा पिवळसर रंगाचा असतो तो बटाटा आपल्याला ते चकली बनवण्यासाठी किंवा वाळवणाचा इतर कोणताही पदार्थ बनवण्यासाठी वापरायचा आहे. इथे सगळ्या बटाट्याचं जे साल आहे ते मी काढून घेतलेलं आहे. दुसरीकडे आपला जो sabudana आहे तो देखील व्यवस्थितपणे थंड झालेला आहे. आता याच परातीमध्ये आपण हे बटाटे किसून घेऊयात. तर इथे मी एकदम छोटी किसणी बटाटे किसण्यासाठी वापरत आहे, कारण या किसणीने जे काही बटाटे आहेत ते अगदी व्यवस्थितपणे किसले जातात. बटाट्याचे जे काही मोठे मोठे कण आहेत ते शिल्लक राहत नाहीत. तसेच बटाटे छोट्या किसणीने किसून घेतल्याने काय होते की जे बटाटे आहेत त्यांना चिकटपणा देखील येतो. तर संपूर्ण जे काही बटाटे आहेत ते मी आता अशाच पद्धतीने सगळे किसून घेते. इथे सगळे बटाटे मी किसणीने किसून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण टाकूयात चवीनुसार मीठ. तर कोणताही वाळवणाचा पदार्थ बनवताना त्याच्यामध्ये मिठाचं जे प्रमाण आहे ते थोडंसं कमीच वापरायचं आहे, कारण वाळवल्यानंतर पदार्थ कमी होतो आणि मग तो पदार्थ खारट देखील होऊ शकतो. तर चवीनुसार मीठ यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. तसेच आता याच्यामध्ये टाकूयात चवीनुसार तिखट. तर इथे मी मिक्सरमधून बारीक केलेली हिरवी मिरची एक चमचा यामध्ये टाकून घेते. हिरवी मिरचीऐवजी तुम्ही येथे लाल मिरची पावडर देखील वापरू शकता, पण हिरवी मिरची वापरल्याने चकलीला कलर अगदी छान येतो, त्याच्यामुळे इथे मी हिरवी मिरची वापरते. इथे मी एका डिशमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला पाण्याचा हात लावून हे जे मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला साबुदाण्याच्या अजिबात गाठी शिल्लक ठेवायच्या नाहीयेत. sabudana आणि बटाट्याचा किस आपल्याला एकदम व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. याचा आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे.
आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की पाण्याचा हात लावून लावून हे पीठ मळून घेतल्याने जी काही चकली आहे ती बनवल्यानंतर तिचे तुकडे वगैरे पडू शकतील, पण तसं काही होत नाही. अगदी व्यवस्थितपणे ही चकली तयार होते. त्याच्यामुळे पाण्याचा थोडा थोडा हात लावून हे पीठ अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तसेच पाण्याचा हात लावल्याने जे काही पीठ आहे ते हाताला अजिबात चिकटत नाही आणि व्यवस्थितपणे आपल्याला हे पीठ मळून घेता येतं. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एकदम व्यवस्थितपणे हे जे पीठ आहे ते मी तयार करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने या पिठाचा गोळा तयार झाला पाहिजे. sabudana आणि जो काही बटाट्याचा किस आहे, उकडलेला बटाट्याचा किस, तो अगदी व्यवस्थितपणे मिक्स झाला पाहिजे. आता आपण लगेच चकली बनवण्यासाठी घेणार आहोत. तर इथे मी चकली बनवण्यासाठी अशा पद्धतीचा साचा घेतलेला आहे. अशाच पद्धतीचा साचा किंवा सोऱ्या आपल्याला चकली बनवण्यासाठी वापरायचा आहे. दुसऱ्या पद्धतीचा जो काही साचा असतो त्याने चकली बनवणं थोडं अवघड जातं आणि मग हात दुखून येतात, त्यामुळे अशा पद्धतीचा साचा तुम्ही येथे वापरू शकता. आता या साच्याला आतमधून पाणी किंवा तेल तुम्ही लावून घेऊ शकता. आता याच्यामध्ये आपण लगेच हे तयार करून घेतलेलं जे काही मिश्रण आहे ते भरून घेऊयात. तर चमच्याच्या मदतीने हे मिश्रण मी आता अशा पद्धतीने या साच्यामध्ये भरून घेते. तसेच साच्यामध्ये मिश्रण भरत असताना आपल्याला चमच्याच्या मदतीने दाबून दाबून हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. याच्यामध्ये अजिबात मोकळी जागा किंवा हवा ठेवायची नाहीये. मोकळी हवा किंवा जागा राहिल्याने जी काही चकली आहे ती बनवताना मग तुटू शकते. इथे मी साच्यामध्ये मिश्रण भरून घेतलेलं आहे. तसेच साच्यामध्ये ताटली लावताना जी खरबुडी जागा असते ती आपल्याला बाहेरच्या साईडने करायची आहे. आता साचा इथे मी बंद करून घेतलेला आहे. आता आपण लगेच चकली बनवायला सुरुवात करूया. तर इथे चकली मी प्लॅस्टिकच्या पेपरवरती घालत आहे. तर अशा पद्धतीने आता आपण चकली बनवून घेऊया. चकली पेपरवरती घालत असताना जो काही साचा आहे तो आपल्याला फार जास्त उंचावरून उचलून धरायचा नाही, तर थोडासा खालीच धरायचा आहे, म्हणजे जी काही चकलीची तार आहे ती तुटत नाही. तसेच शेवटचे जे काही टोक आहे ते अशा पद्धतीने आपल्याला चिकटवून घ्यायचं आहे, म्हणजे चकली तेलात टाकल्यानंतर सुटत नाही. तर सर्व ज्या काही चकल्या आहेत ते मी अशाच पद्धतीने आता तयार करून घेते. तुम्ही तुम्हाला हव्या तेवढ्या छोट्या किंवा मोठ्या आकारांमध्ये चकली तयार करून घेऊ शकता. हे चकलीचं पीठ मिक्स करत असताना आपण पाण्याचा हात लावून लावून हे पीठ मिक्स करून घेतलेलं होतं, तरी देखील इथे तुम्ही बघू शकता चकली बनवताना अजिबात चकलीची तार वगैरे तुटत नाही, अगदी स्मूथ अशी आपली चकली तयार होते. इथे सगळ्या चकल्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. अगदी छान अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. आता या चकल्या मी घरामध्येच फॅनखाली सुकवून किंवा वाळवून घेणार आहे. तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर तुम्ही डायरेक्ट उन्हामध्ये देखील या चकल्या वाळवून घेऊ शकता. चला तर मग इथे आपले sabudana बटाटा चकली तयार आहे. घरामध्ये या चकल्या मी दोन दिवस वाळवून घेतल्या आणि नंतर एक दिवस फक्त उन्हामध्ये या चकल्या मी वाळवलेल्या आहेत. वाळवल्यानंतर याचा तुम्ही रंग बघू शकता, अतिशय सुरेख असा रंग या चकलीला आलेला आहे, कारण यामध्ये आपण हिरवी मिरची वापरलेली होती. तुम्ही जर लाल मिरची पावडर वापरलेली असेल तर तुमच्या चकल्यांना थोडासा लालसर कलर येईल. आता आपण या चकल्या तळून देखील पाहूयात. ही sabudana बटाटा चकली तळण्यासाठी तेल व्यवस्थितपणेच गरम असावं. तुम्ही जर कमी तापलेल्या तेलामध्ये चकली तळण्यासाठी जाल तर तुमची जी चकली आहे ती व्यवस्थितपणे तळली जाणार नाही आणि फुलणार देखील नाही. तसेच कढईमध्ये चकली बुडेल एवढं तेल असावं, म्हणजे जी चकली आहे ती अगदी व्यवस्थितपणे तळली जाते. इथे तुम्ही बघू शकता आपली चकली अगदी तिप्पट चौपट फुललेली आहे.
ही sabudana बटाटा चकली बनवताना आपण जो sabudana आहे तो अगदी व्यवस्थितपणे वाफवून घेतलेला होता. sabudana चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत वाफवून घेतल्याने काय होतं की जो sabudana आहे तो अगदी व्यवस्थितपणे शिजला जातो आणि त्याच्यामुळे जी चकली आहे ते तेलात टाकल्यानंतर अगदी छान अशी फुलते. येथे तुम्ही बघू शकता हा जो sabudana आहे चकलीमधील तो अगदी व्यवस्थितपणे फुललेला आहे, त्याच्यामुळे जी चकली आहे ती एकदम खुसखुशीत स्वरूपाची तयार होते. इथे काही चकल्या मी तळून घेतलेल्या आहे. तळल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी तिप्पट चौपट या चकल्या फुललेल्या आहे. याच्यामधील जो काही sabudana आहे तो देखील तुम्ही बघू शकता अगदी छान असा फुलला गेलेला आहे. एक चकली इथे मी तुम्हाला तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत स्वरूपाच्या या चकल्या तयार झालेल्या आहेत आणि खायला देखील या चकल्या अतिशय खमंग अशा लागतात. अशा पद्धतीने ही sabudana बटाटा चकली तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला माझी ही आजची sabudana बटाटा चकलीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्यास व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.